आटपाडी तालुक्यात कमळाबाईची होणार फजिती, दिघंचीमध्ये भाजपच्या प्रचार सभेकडे नागरिकांनी फिरवली पाठ. मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी भाजपचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय काका पाटील यांचा आटपाडी तालुक्यामध्ये प्रचार दौरा होता. यामध्ये प्रामुख्याने खरसुंडी, करगणी, शेटफळे, आटपाडी, निंबवडे, राजेवाडी, दिघंची असा निर्धारित दौरा होता. 10 वर्ष मोदी लाटेवरती स्वार होऊन लोकसभेमध्ये सांगली मतदारसंघाचे नेतृत्व करणारे खासदार कधीतरच मतदारसंघात दिसत होते. याचा परिणाम प्रचार दौऱ्यामध्ये पाहायला मिळाला. प्रचार दौऱ्यामध्ये अनेक मोठमोठ्या गाड्या व कार्यकर्ते यांचा मोठा जमावडा होता, परंतु स्थानिक नागरिक या दौऱ्यापासून काही लांबच होते. या सर्व गोष्टीचा कळस शेवटच्या गावामध्ये पाहायला मिळाला. सर्वात शेवटी दिघंची येथे सभा होणार होती, परंतु नियोजित ठिकाणी सभेला लोक उपस्थित नव्हते असे चित्र पाहायला मिळाले. राजेवाडी चौक ते बस स्थानक दरम्यान पदयात्रा काढण्यात आली व या पदयात्रेवरच प्रचार दौरा गुंडाळण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे या प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी होते, तरीसुद्धा गावातील लोक इकडे फिरकत नव्हते. विद्यमान खासदार व राज्याचे कामगार मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा तालुक्यामध्ये दौरा असताना तालुक्यातील अनेक भाजपचे नेते या दौऱ्यामध्ये दिसले नाहीत. तसं पाहिलं तर संपूर्ण तालुका भाजप व मित्रपक्ष आघाडी यांचाच असल्याचं कागदावर चित्र आहे. सर्व नेते मंडळी भाजपच्या बरोबर असल्याचं सांगत आहेत, परंतु जनता कोणाबरोबर आहे हे मंगळवारी पाहायला मिळाले. ऐन उन्हाळ्यामध्ये असलेली निवडणूक, टेंभू योजनेचं सुरू असलेलं अवतरण हे काम आम्हीच केलं एवढंच सांगून भाजपकडून मत मागणी केली जात आहे, परंतु येथील जनतेला सध्या तरी हा दावा मान्य नाही असंच म्हणावं लागेल.